राम राम मित्रांनो, मी AMOL kolekar Patil. rahul gandhi यांची bharat jodo yatra ही मुंबई या ठिकाणी समाप्त झाली. मणिपूरवरून त्यांनी सुरू केलेली ही भारत यात्रा, भारत जोडो न्याय यात्रा. पाठीमागच्या वेळेला केलेली ती भारत जोडो यात्रा होती, आता त्याच्यामध्ये न्याय हा शब्द टाकलेला. पण कोणाला न्याय मागत होते ते काही समजलं नाही, पूर्ण यात्रा संपली तरी पण. आज त्यांच्या भाषणातले काही मुद्दे, त्यांच्या मंचावरतील जेवढे काही नेते आले होते त्या नेत्यांच्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. आणि udhhav thakre यांची भूमिका असेल किंवा वंचित आघाडीचे बाळासाहेब आंबेडकर यांची भूमिका असेल, या सगळ्या गोष्टीवरती आपण हा व्हिडिओ बनवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, भारत जोडो न्याय यात्रा ही मुंबई या ठिकाणी पोहोचलेली होती आणि आज त्या यात्रेचं समाप्त झालेलं आहे, एंड झालेलं आहे. तर मित्रांनो, आज मंचावरती कोण कोण आले होते तुम्ही पहिलं हे लक्षात घ्या. राहुल गांधी तर होतेच, MK Stalin म्हणजे तुम्हाला पाठीमागच्या वेळेला ही गोष्ट आठवली असेल की हिंदू धर्माला संपवायचं आहे असं त्यांच्या मुलाने वक्तव्य केलेलं, ते MK Stalin आले होते. हेमंत सोरेनच्या पत्नी आलेल्या, ज्या हेमंत सोरेनना आता जेलमध्ये टाकलेलं आहे, ED आणि CBIनी त्यांच्यावरती कारवाई केलेली, तर त्यांची बायको आलेली. परत वंचित बहुजन आघाडीचे आंबेडकर साहेब यांना महाविकास आघाडीमध्ये तर घेतलेलं नाही आहे, जागा वाटपांमध्ये तर अजिबात त्यांना स्थान दिलेलं नाही, पण त्यांनी मंचावरती आलेले, त्यांचा पूर्वनियोजित मला वाटतं तो कार्यक्रम होता, त्याच्यामुळे ते मंचावरती गेले. मंचावरती जाऊन त्यांनी EVM बाबत काही गोष्टींचा खुलासा केला किंवा आपली तयारी वगैरे आहे की नाही ह्या गोष्टी पाहिल्या. उद्धव ठाकरेंनी खूप जोरदार हल्ला केला की नरेंद्र मोदी असं झालं तसं झालं, आम्ही नरेंद्र मोदी भाजप हा फुगा आहे, आम्ही फुगवला आहे, सगळं झालं. आणि त्याच्यानंतर मला एक गोष्ट कळत नाही आहे ना, राहुल गांधींनी जे MK स्टॅलिनचं वक्तव्य होतं जे हिंदू धर्माबद्दल केलेलं, त्या वक्तव्याबद्दल एक चकार शब्द नाही काढला. मुळात अशा लोकांना किंवा अशा नेत्याला ज्यांनी करोडो धर्माच्या लोकांचा अपमान केलेला आहे, अशा व्यक्तीला तुम्ही तुमच्या मंचावरती स्थान देता, याचा अर्थ तुमचा पाठिंबा आहे अशा वक्तव्याला, बरोबर की नाही? दुसरी गोष्ट, राहुल गांधी यांनी सांगितलं की अशोक चव्हाण हे भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करण्या अगोदर आमच्या घरी आले आणि माझ्या आईच्या समोर रडायला लागले आणि म्हणायला लागले की मला लाज वाटते, ह्या व्यवस्थेच्या विरोधात लढण्याची ताकद माझ्यात नाही आहे आणि मला जेलमध्ये जायचं नाही आहे. मुळात त्यांना जेलमध्ये का जायचं आहे? किंवा जरी ते तुमच्यामध्ये असतील, Congress मध्ये जेव्हा होते त्यावेळेला त्यांच्यावरती जेलमध्ये जायची वेळ का येत होती? याचा अर्थ त्यांनी काहीतरी भ्रष्टाचार केला होता तुमच्यामध्ये असताना, ही तुम्ही गोष्ट मान्य करता. याचा अर्थ तुम्ही म्हणजे Congress मध्ये असताना अशोकराव चव्हाणांनी भ्रष्टाचार केला, मग Congress ने कारवाई नाही का केली? मग याचा अर्थ भ्रष्टाचाराला Congress सरकार किंवा हे Congress सपोर्ट करते, पाठिंबा देते, असं आपण नाही म्हणू शकत का?
दुसरी गोष्ट, नाना पटोले यांनी भाषण केलं, तेजस्वी यादवनी भाषण केलं. तेजस्वी यादवनी सांगितलं की महाराष्ट्रातले लीडर हे डीलर आहेत, ते आमदारांची डिलिंग करतात. तुमच्या UPमध्ये काय चालतं? बिहारमध्ये तुम्ही कसं उपमुख्यमंत्री झालेला? तुमचं शिक्षण किती आहे? तुम्ही बिहारमध्ये उपमुख्यमंत्रीपद तुम्हाला कसं काय मिळालं? तुमच्या बापामुळं ना? तुमच्या बापाने काय केलं होतं? कुठे गेला तो चारा घोटाळा? आणि ह्या अशा लोकांना मंचावरती यांनी स्थान दिलेलं आहे. मला खरोखर म्हणजे विशेष वाटतं की ते फारुख अब्दुल्ला वगैरे आले होते, ज्यांनी नेहमी भारताच्या विरोधात किंवा भारत कसा तुटेल ह्या गोष्टींचा समर्थन केलेलं आहे किंवा ह्या गोष्टींच्या सपोर्टमध्ये हे लोक उतरलेले आहेत. आणि हे सगळे लोक मुंबईच्या राहुल गांधी यांच्या मंचावरती होते. याचा अर्थ असा नाही होत का की या सगळ्या गोष्टींना राहुल गांधी किंवा Congress चा पूर्णपणे पाठिंबा आहे? आणि ह्याच्यानंतर महाराष्ट्र भाजप आहे हे एवढं कठोर किंवा काय बोलतो आपण त्याला, सिरियसली का नाही ह्या गोष्टीला? तुम्हाला कुठल्या गोष्टीचा एवढा कॉन्फिडन्स आहे? अजिबात ह्या कॉन्फिडन्समध्ये राहू नका तुम्ही. काल मी बघितलं मनोज जरांगे पाटलांवरती तुम्ही परत एकदा गुन्हा दाखल केलेला आहे आक्षेपार्ह विधान केल्याबद्दल. तुम्ही ऑलरेडी इलेक्शन तोंडावरती असताना ऑलरेडी तुम्ही धनगर समाजाचे 2 कोटी समाज, 2 ते 3 कोटी समाज, मराठा समाजाचे तुम्ही 5 ते 6 करोड लोकांना, म्हणजे हे जवळजवळ 7 ते 8 करोड लोक हेच झाले महाराष्ट्रातले, ह्यांना तुम्ही ऑलरेडी डिस्टर्ब केलेले. लिंगायत समाज वगैरे आम्ही यांचा तर विषयच घेत नाही अजून. ह्यांना ॲड केलं तर 8-9 करोड लोकांच्या घरात जनसंख्या जाते. या एवढ्या सगळ्या लोकांना तुम्ही भाजपनी डिस्टर्ब केलं आहे किंवा नाराज केलेलं आहे. आणि मग हे ऐन वेळेला कुणाला मतदान करणार? तुमचं काही डोकं ठिकाणावर आहे की नाही? Congress ला मतदान करतील किंवा हे नोटाला मतदान करतील. आणि तुम्ही हे सगळं प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचं सोडून तुम्ही त्या मनोज जरांगे पाटलांवरती गुन्हे दाखल करताय किंवा मराठा समाजाच्या तरुण मुलांवरती गुन्हे दाखल करताय, ज्यांना आरक्षणाचा फायदा मिळून त्यांना त्यांचं नोकरी लागेल, जॉब लागेल, अशा मुलांवरती तुम्ही गुन्हा दाखल करताय. म्हणजे हे एका बाजूने तुम्ही चिरडण्याचं काम करत नाही आहे का? लोकांना नाईलाजाने तुमच्या विरोधात मतदान करावं लागतंय. हे तुमचं फेल्युअर आहे हे. खरोखर माझं म्हणणं आहे की केंद्राच्या नेतृत्वाने ह्या गोष्टीमध्ये लक्ष घातलं पाहिजे आणि eknath shinde साहेबांनी सुद्धा ह्या गोष्टीत लक्ष घालून विचार केला पाहिजे की आपण जर यांच्यासोबत गेलो, ओल्यासोबत वाळकही जळू नये, सॉरी वाळक्यासोबत ओलही जळू नये, असं काहीतरी होऊ नये प्रकार. उद्धव ठाकरेंचं मला मग असं काही समजलं नाही, तेवढं कडाडून बोलत होते. अहो त्याच तुमच्याच वडिलांनी ज्या तुम्ही शिवाजी पार्क मैदानावरती सभा घेताय त्या मैदानावरतीच म्हणजे बाळासाहेब ठाकरे यांची हे समाधी आहे, स्मृती स्थळ आहे. आणि त्या बाळासाहेब ठाकरेंनी मरेपर्यंत शब्द दिला की माझं जर माझी अशी शिवसेना Congress सोबत जाणार असेल तर मी माझं दुकान बंद करेल. आणि तुम्ही त्यांच्याच स्मृतीतळाच्या बाजूला जाऊन, तुम्ही Congress च्या बाजूने जाऊन तुम्ही भाजपला किंवा बाकीच्या भाजप समर्थक गटाला तुम्ही नायक असल्या ते बोलताय. खरं तर ह्याच्यामध्ये महाराष्ट्र भाजपाची खूप मोठी चूक आहे, ते विश्लेषण होईलच त्याच्यावरती एक ना एक दिवस. आणि ह्या गोष्टीमुळं किंवा त्यांना ते कुठल्या कॉन्फिडन्समध्ये असतील तर ते मला नाही माहिती, पण त्या कॉन्फिडन्समुळे त्यांना 100% महाराष्ट्राच्या ह्याच्यामध्ये लोकसभा निवडणुकीमध्ये धक्का बसेल, फटका बसेल. आणि ह्यांच्या कॉन्फिडन्समुळे, ओव्हर कॉन्फिडन्समुळे महाराष्ट्रातील जनता एकतर नोटाला मतदान करेल किंवा मतदानच करणार नाही. जास्तीत जास्त मतदान घटेल तर महाराष्ट्रात घटेल, आणि एकतर झालं मतदान तर ते नोटाला होईल किंवा जे राहिलेले असतील ते बाकीच्या दुसऱ्या लोकांना मतदान करू शकतात. तर खरं तर ही भाजपला किंवा महायुतीच्या गटाच्या लोकांना ही गोष्ट सांगण्याची गरज आहे. का तुम्हाला सांगतो अजून एक गोष्ट, धनगर समाजाचे 2 ते 2.5 कोटी समाज आहे. एक धनगर समाजाचा नेता तुम्हाला मिळाला नाही किंवा एक धनगर समाजाचा उमेदवार तुम्हाला मिळाला नाही खासदारकीसाठी. ही समाजाची तुम्ही बदनामी करत नाही का, किंवा समाजाला तुम्ही गृहीत धरले का की आम्ही जे निर्णय घेईल ते समाज आमच्या पाठीमागे राहील? उद्या तुम्हाला धनगर समाज का मतदान करेल? धनगराचा एक तुम्ही खासदार नाही दिला. ह्या सगळ्या गोष्टीवरती तुम्ही पण प्रतिक्रिया द्या आणि तुम्ही नक्की मला मत तुमचं काय ते सांगा की ह्या सगळ्या गोष्टीचा काय परिणाम होणार आहेत येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये. जय शिवराय, जय मल्हार.